आपल्याला देवपूजेचे संपूर्ण फळ मिळावं अशी सर्वांची इच्छा असते. देवी देवतांची मनोभावे दररोज पूजा आपण करत असतो. त्याचवेळी देवदेवता आपल्यावर प्रसन्न व्हावे, आपल्यावर, कुटुंबावर आणि आपल्या घरादारावर हे कृपादृष्टी त्यांची सतत राहावी ही मनोकामना सर्वांची असते. तर आपल्या घरामध्ये सर्वांच्या देवघर असतं. तर देवघरामध्ये सगळ्यांच्या कुलदैवत, आपले देवदेवता यांची पूजा आपण करत असतो. तर ती पूजा आपल्या घरातील पुरुष मंडळी किंवा आपण महिला सगळे स्त्रिया करत असतो. तर त्याच पूजा करताना काही चुका होऊ नये किंवा काय चुका होतात आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये देवपूजेचे फळ आपल्याला मिळत नाही, तर त्यासाठी आपण काय सुधारणा केल्या पाहिजे हे सगळं काही या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. तर जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? I hope तुम्ही मस्तच असाल. तुम्हाला आजचा दिवस छान, मस्त, आनंदाचा आणि छान आरोग्यदायी जाऊ देत आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ देत हीच मी ईश्वरी चरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर सर्वात आधी देवपूजा करताना आधी वाहिलेली सगळी फुलं ते काढून घ्यायची आहे आणि निर्मलयामध्ये टाकायचे आहे. तर सर्वात आधी आपण देवघरात जे देव असतो आपल्या कुलदेवताच्या नावाने आपण पूजत असतो आणि देव देवतांचे सगळे फोटो किंवा टाक वगैरे असतात, तर त्यांची छान अशी नियमित आपण देवपूजा केली तर आपल्याला नक्कीच फळ मिळते आणि ते सुद्धा आपण मनोभावे आणि श्रद्धेने आपण सर्व काही करत असतो. पण त्यातून पण आपल्या नकळत चुका होत असतात आणि त्या चुका होऊ नये किंवा त्या चुका झाल्यावर आपल्याला मग ते त्याचं फळ आपण जेवढं मनोभावे करतो त्याचं फळ आपल्याला मिळत नाही. तर सगळ्यात आधी आपण आंघोळ केल्यानंतरच देवपूजा करायला घेतो, पण नाही जमलं तर आपण देवपूजा नंतरसुद्धा करायला घेतो. तर तेव्हा करायला घेत असताना आपण सर्वात आधी हात पाय स्वच्छ धुवून मगच देवपूजा करायला घ्यायची. तर सर्वात आधी आहे ना आपण देवघरातले मी देव काढून घेतलेत, त्याचबरोबर हे सगळं काही वस्त्र मी काढून घेतलेलं आहे. तर सगळं वस्त्र किंवा आपल्या जे आपण देवाला वापरतो ना ते सगळं नवीन आपण टाकायचं आहे आणि जुने वस्त्र धुवून ठेवायचे आहेत. किंवा तुम्ही ते लाल कपडा किंवा पिवळा कपडा असा सुद्धा देवाला वापरू शकता. ते वस्त्र वेगळं ठेवायचं, ते वस्त्र देवपूजेसाठीच आपण वापरायचं असतं. तर आता मी सगळे जुने वस्त्र, तर जे हंतरलेलं असतं ते वस्त्र जुनं काढलेलं आहे, त्याच्याबरोबर ते चुनरी आणि सगळं काही मी काढून धुवायला ठेवलं आहे आणि हे सगळं काही नवीन टाकणार आहे. त्याच्या आधी आता सगळे देव मी ताटात काढून घेतलेत.
त्यानंतर देवघरातलं सगळं काही पायऱ्या काढून घेऊन स्वच्छ इकडे तिकडे हळदी कुंकू आपण वाहत असतो तर पडलेलं असतं किंवा तांदूळ अक्षता वाहत असतो ते पडलेलं असतं, तर ते सगळं स्वच्छ करायचं आहे आणि सगळी देवघर छान असं आपण पुसून घ्यायचं आहे. तर त्याच्यानंतर गोमूत्रसुद्धा आपण शिंपडून पुसून घेऊ शकतो. गोमूत्र हे सगळ्यात पवित्र असतं, त्याच्यामुळे गोमूत्र तुम्ही नक्की पाण्यामध्ये टाकून घ्या आणि छान असं देवघर आपलं पुसून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर तर देवाला घातलेले हे मी छोटे छोटे हार आहेत ते सर्वात आधी काढून घेते आणि त्याच्यानंतर जे देव आपण अन्नपूर्णा मातेची मूर्ती तांदळात ठेवतो ते तांदूळ आणि कासव जे तांदळात ठेवते ते तांदूळ हे सगळं काही एका वाटीमध्ये तांदूळ काढून घ्यायचे आहेत आणि देवपूजा करताना नवीन आपल्याला तांदूळ वापरायचे आहेत. तर हे जुने तांदूळ आहेत ते अर्धे आपल्या तांदळाच्या डब्यामध्ये टाकायचे आहेत आणि अर्धे पक्ष्यांना खायला द्यायचे आहे. तर आपण अर्धे डब्यामध्ये तांदूळ ठेवले ना आपल्या घरामध्ये धनधान्यांची भरभराट होते, त्यामुळे अर्धे तांदूळ तुम्ही तुमच्या घरातल्या तांदळाच्या डब्यात ठेवा आणि अर्धे तांदूळ कबुतरांना पक्ष्यांना खायला द्या. हे बघा कासव आहे, ते कासवाच्या पाठी जे अंक असतात ना तोच कासव आपल्याला तांदळात ठेवायचा आहे. तर हे तांदूळ आता मी वाटीमध्ये काढून घेते आणि थोडेसे पक्ष्यांना देणार आहे, थोडेसे आपल्या तांदळाच्या डब्यात ठेवायचे. तर हे देवपूजा करताना बारीक सारीकच गोष्टी असतात पण त्या खूप छान महत्त्वाच्या असतात आणि आपण त्या नक्कीच अशा केल्या ना तर आपल्या घरातल्या ह्या छोट्या छोट्या गोष्टी फलदायक ठरतात. तर त्याच्यानंतर आता दुसरी गोष्ट म्हणजे देव्हाऱ्यामध्ये आपण कलश पूजायचा आहे. कलशावर आपल्या कुलदेवतेच्या नावाने नारळ ठेवून दररोज त्याची पूजा करायची आहे आणि दररोज आपल्या मंदिरात आपल्या कुलदेवताच्या नावाने पूजा करायची आहे. तर आता दुसरी गोष्ट म्हणजे देवांना आंघोळ कशी घालावी, तर तामणामध्ये आपण सगळे देव एकत्र ठेवून कधीच देवांना आंघोळ घालायची नाही आणि तर ही चूक आपण कधीच करायची नाही आहे. आणि तामणात सगळे देव घेऊन त्यांच्या अंगावर पाणी कधीच ओतायचं नाही किंवा टाकायचं नाही, त्या पाण्याने आंघोळ घालायची नाही. दुसरी चूक कोणती तर ते बघूया. तर देव घेऊन आपण कलशमध्ये पाणी भरून असं कधीच आंघोळ घालायची नाही किंवा त्या पाण्यामध्ये असं बुडवून असे स्थान आंघोळ घालायची नाही. तर असं चुका आपण आहे ना बारीक सारीक करतो, पण हेच पाण्यामुळे ह्याच आपल्या चुकीमुळे आपल्या घराला दोष लागण्याची कारणं असतात. त्याच्यामुळे ह्या चुका कधीच करू नका. असे आपण पाण्यामध्ये कधीच देव बुडवायचे नाही किंवा देवांना आंघोळ घालताना एकामेकांचं पाणी एकामेकांच्या अंगावर उडलं नाही पाहिजे किंवा हे असं एकत्र दोन्ही हातामध्ये घेऊन त्यांना आंघोळ कधी घालायची नाही आहे. तर ह्या चुका नक्कीच तुम्ही न करू नका आणि खरंच मी तुम्हाला आवर्जून सांगेल, ह्या छोट्या छोट्या खूप चुका आपण लक्षात घेत नाहीत पण त्याच खूप मोठ्या असतात. तर ते आपण देव कसं धुवायचं, तर एक देव आपण तामणात घ्यायचं आणि त्याच्यावर आपण पाणी एका हाताने घ्यायचं आहे आणि एका हातात मूर्ती घ्यायची.
तर बघू शकता आपण असं डाव्या हातात मूर्ती घ्यायची आहे आणि उजव्या हातातून पाणी घेऊन त्यांना आंघोळ घालायची आहे. किंवा तुम्ही तामणात असं मूर्ती ठेवून त्यांच्या अंगावर पाणी टाकून छान त्यांना आंघोळ घालू शकता. तर असं निर्मळपणे छान असं देवाचं काम शास्त्रशुद्ध पद्धतीने केलं तर फळ मिळते. तर असं आपण तामण घेऊन एक एक मूर्ती हातामध्ये घेऊन त्यांना आंघोळ घालायची आहे आणि तेच पाणी मग बदलावं लागत नाही. आपण हातात मूर्ती घेतली तर ते पाणी जमा होतं आणि त्याच्यामुळे ते पाणी आपण झाडांना टाकू शकतो. तर तर आता तुम्ही बघू शकता छान आपले देव स्वच्छ झालेले आहेत. आणि देव स्वच्छ कसे करावे हा व्हिडिओ मी केलेला आहे, तर त्याच्यामुळे मी थोडक्यातच सांगेल. देव स्वच्छ करताना म्हणजे त्यांना देवांना उजळवायचं असेल ना तर त्यांना दही, चण्याचं पीठ आणि लिंबू ह्याचा वापर करून देव स्वच्छ धुवून घ्यायचे आहे, घासायचे आहेत. तर हे शास्त्रयुक्त पद्धत वापरून आपण देव स्वच्छ करायचे आहे. तर आता तुम्ही बघितलं आपण देवांना आंघोळ कशी घालायची हे बघितलं आणि काय करायचं नाही, काय चुका करायच्या नाहीत हे बघितलं. तर त्याच्यानंतर देवांना आंघोळ घातल्यानंतर एका एका देवांना आंघोळ घालून स्वच्छ असं लाल वस्त्र घेऊन ते पुसायचं आहे. म्हणजे आपले पाण्याचे डाग वगैरे देवांना लागत नाही, त्याच्यामुळे लगेच पुसून घ्यायचं आहे. आणि आपण छान अशी देवपूजा करता करता भरपूर काही महत्त्वाची माहिती मी तुम्हाला सांगितलीच आहे. तर I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडलाच असेल नक्कीच. आणि तुम्ही ह्या छोट्या छोट्या अशा चुका आपण करतो पण आपल्याला त्या नुकसानदायक असतात, त्याच्यामुळे देव पुस पूजा करताना भरपूर अशा काही गोष्टी आहेत त्या व्यवस्थित आपण केल्या ना तर आपल्याला कुठलेच दोष लागणार नाही आणि आपल्या आपण जे मनापासून जी पूजा करतो ना त्याचं नक्कीच आपल्याला फळ मिळतं. त्याचमुळे आपण जे खरंच मनापासून आणि श्रद्धेने आणि आपण ज्या गोष्टी चांगल्यासाठी करत असतो, घरामध्ये सुख शांती भरभराट यावी आणि आपल्या घरात मुलाबाळावर आपल्या कुटुंबावर देवांची कृपा सतत राहावी आणि त्यांचे आशीर्वाद सतत राहावे, त्यामुळे आपण ही सगळं काही देवाचं केलं पाहिजे. तर कासव तांदळात का ठेवावा, परत श्रीयंत्र का देवारात ठेवावं, हे सगळं काही मी माहिती व्हिडिओ अपलोड केलाच आहे. तर तर छानपैकी आपली नेहमीसारखीच पूजा झालेली आहे. हळद कुंकू वाहून, अक्षता वाहून छान अशी आपली देवपूजा झाली आहे. तर ही देवपूजा अशी नेहमी करा आणि नेहमी आपली देवाची कृपा आपल्यावर सतत राहायला पाहिजे. तर I hope हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा, काळजी घ्या. बाय.